शासनानं आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात सात हजार आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात दहा हजारांची वाढ केल्याचा अध्यादेश तातडीनं काढावा, त्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत या मागणीसाठी आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं इचलकरंजीतील आमदार प्रकाश आवाडे यांच्या ताराराणी पक्ष कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा अध्यादेश निघाला नाही तर लोकप्रतिनिधींच्या गाड्या अडवण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. आशा कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यव्यापी संप पुकारला होता. त्यावेळी मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांच्यासोबत झालेल्या बैठकीत काही निर्णय झाले, परंतु त्याचा अध्यादेश अजूनही निघाला नसल्यानं Kolhapur जिल्हा आशा वर्कर्स गटप्रवर्तक युनियननं आंदोलन सुरू केलंय. इचलकरंजीतील ताराराणी पक्ष कार्यालयासमोर संघटनेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना दोन हजार रुपये दिवाळी भेट मिळावी, आशा स्वयंसेविकांना सात हजार आणि गटप्रवर्तकांना दहा हजारांची वाढ मिळावी, संपकाळातील मानधनात कपात होऊ नये या मागण्यांसाठी शासनानं अध्यादेश काढण्याची मागणी होतीये. यावेळी आमदार आवाडे अनुपस्थित असल्यानं मागण्यांचं निवेदन ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे यांना देण्यात आलं. अध्यादेश काढण्यात दिरंगाई झाल्यास लोकप्रतिनिधींच्या गाड्या अडवण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात उज्ज्वला पाटील, कविता पाटील, विद्या जाधव, दीपाली भोसले, राधिका घाटगे, संगीता कांबळे, मनीषा मोरे, भरमा कांबळे, सदा मलाबादे यांच्यासह आशा स्वयंसेविका सहभागी झाल्या होत्या.